दहा वर्षात एक्कावन्न जणांनी ब्याण्णव वेळा बलात्कार केला आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीडितेचा पतीच हा मास्टर माइंड होता या सगळ्या गोष्टींचा. बघूयात काय आहे सगळं प्रकरण. एका व्यक्तीने आपल्या पत्नीला अंमली पदार्थ देऊन परपुरुषांना बलात्कार करायला लावल्याची घटना घडलेली आहे. ही धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. नराधम आरोपी एवढ्यावरच थांबत नव्हता, तर नशेत असलेल्या बायकोवर होणाऱ्या बलात्काराचे व्हिडिओ शूट देखील त्यांनी केलेले आहेत. मागील दहा वर्षांपासून आरोपी आपल्या पत्नीला जेवणातून ड्रग्ज द्यायचा. नशेत असलेल्या महिलेवर एक्कावन्न जणांनी तब्बल ब्याण्णव वेळा बलात्कार केलेला आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी पीडित महिलेच्या पतीविरोधात आता गुन्हा दाखल केलेला आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे. घटनेचा पुढील तपास हा केला जातोय आणि the telegraph या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार संबंधित घटना ही फ्रान्समधली आहे. नराधम आरोपी आणि पतीचं नाव डॅमिनिक असं आहे. आरोपी व्यक्ती आपल्या पत्नीला दररोज रात्री जेवणातून अंमली पदार्थ द्यायचा आणि सलग दहा वर्ष असंख्य वेगवेगळ्या लोकांनी त्या महिलेवर बलात्कार केल्याचं आढळून आलं. ब्याण्णव बलात्कारांच्या घटनाची पुष्टी ही तपासात करण्यात आलेली आहे. त्यानंतर बलात्कार करणाऱ्यांमध्ये सव्वीस ते त्र्याहत्तर वयोवर्ष गटातले पुरुष असल्याचा समावेश आहे, त्यांचा पुरुषांचा समावेश आहे. संबंधित आरोपींना अटक केलेली आहे. त्यांच्यावर आता बलात्काराचा आरोप आहे. या आरोपींमध्ये अग्निशामक दलाचे जवान, ट्रक चालक, नगर परिषद, नगरसेवक, बँक, I T कंपनीमधले कर्मचारी, तुरुंगरक्षक आणि पत्रकार अशा विविध क्षेत्रातल्या चांगल्या लोकांचा देखील समावेश आहे. पोलिसांनी इतर पुरुषांचा आरोपींचा शोध हे पोलीस घेत आहेत. शिवाय आरोपी पती डॅमिनिकने आपल्या पत्नीच्या जेवणात अँटी अँझायटी हे औषध मिसळून तो तिला घृणास्पद कृत्य करण्यासाठी प्रवृत्त करायचा. जेवणातून दिलेल्या ड्रग्जमुळे पत्नी बेशुद्ध झाली की पती कथित आरोपींना घरी पाहुणे म्हणून बोलवायचा आणि त्यानंतर बेशुद्ध अवस्थेत असलेल्या पतीवर पत्नीवर पाहुण्यांना बलात्कार करायला लावायचा. एवढंच नव्हे तर या नराधमाने डॅमिनिकने या बलात्काराचे गुपचूप व्हिडिओ देखील शूट केलेले आहेत. त्याने यू एस बी ड्राईव्हमध्ये ॲब्युसिस नावाची एक फाईल तयार केलेली आहे आणि यामध्ये बलात्काराचे व्हिडिओ जतन करून ठेवलेले आहेत. हे व्हिडिओ पाहून महिलेलाही धक्का बसला आहे. पोलिसांनी हा यू एस बी ड्राईव्ह जप्त केलेला आहे. त्यानंतर दोन हजार एक अकरा ते दोन हजार वीस या कालावधीत हे कथित बलात्कार झाल्याची माहिती तपास अधिकाऱ्यांनी पुढे आणलेली आहे, ज्यामध्ये आरोपी पुरुषांनी अनेक वेळा घरी भेटी दिलेल्या आहेत. आरोपी डॅमिनिक आणि त्याची पत्नी यांच्या लग्नाला पन्नास वर्षाहून अधिक काळ झालेला आहे मंडळी, आणि हा असला घाणेरडा प्रकार सध्या समोर येतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच शेअर करा आणि बघत राहा आपलं आवडतं चॅनल.